नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आता दिवाळी आहे आणि दिवाळीमध्ये आम्ही सर्वजण गावी आलोय. बऱ्याच वर्षानंतर दिवाळीला आम्ही गावी आलोय आणि आम्हाला आमच्या बालपणाची आठवण आली, ज्यावेळी म्हणजे चाळीस वर्षापूर्वी साधारण प्लास्टिकचे कंदील नव्हते किंवा मार्केटमध्ये कंदील मिळायचे नव्हते. त्यासाठी आपला स्वतःचा जो घ-, घरी बनवणारा कंदील असतो तो घरीच प्रत्येकाला बनवायला लागायचा. त्याच्यामध्ये काही जण कंदील बनवायचे, काही जण अ, अशी चांदणी बनवायचे, तर काही विमान, बोट, अशी वेगवेगळी कला. आणि ही कला एकमेकाकडून आपल्याकडे दुसरीकडे यायची. परंतु आता जो मार्केट मार्केटमध्ये असे कंदील भेटतात की अगदी हजार रुपयापासून ते पाच हजार रुपयापर्यंत खूप छान छान कंदील मिळतात. त्याच्यामुळं आपण जी जे आपल्याकडे कला असायची ती कला आत्ताच्या नवीन पिढीला माहिती नसेल. तर आज आम्ही आमचे बंधू इकडे, अ, आमचे दोन नंबर बंधू आणि आमचा रवी भाऊ यांनी, अ, गावाला आल्यानंतर त्या जुन्या आठवणीचा उजाळा देणारा पुन्हा एकदा त्या बांबूच्या काठींपासून हा कंदील बनवलेला आहे. याला हे कलरफुल का-, कागद लावलेले आहेत. हे पूर्ण प्लास्टिक विरहित हा कंदील आहे आणि एकदम कमी खर्चामध्ये, थोडीशी मेहनत जरूर लागते, परंतु हा जो स्टार बनवलेला आहे याला आम्ही इकडे चांदणी बोलतो. तर असे चांदणी किंवा कंद-, कंदील, बोट किंवा विमान असं त्यावेळी खूप चाळीस वर्षापूर्वी बरेच जणांकडे ही कला होती आणि भाऊकडे तर अजून खूप कला आहे. तर आजच्या ह्या जो चांदणी बनवली आहे ही चांदणी कशा पद्धतीने बनवली आहे ती आजच्या पिढीला पाहता यावी या उद्देशाने हा व्हिडिओ आम्ही बनवलेला. हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्याने हा दोघांनी हा कंदील बनवला आहे त्यांनी कंदील कसा बनवला आहे त्याबद्दल तुमच्या कमेंट्स नक्की सांगा. आणि तुमच्याकडे सुद्धा अजून जर कोणी कंदील बनवला असेल तर तेही सांगा की तुमच्याकडे असा कंदील बनवला, बनवला तुम्ही असेल, तुमच्या लहानपणीच्या काही आठवणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कंदील बनवण्यासाठी आम्ही एक चांगला सर्वप्रथम बांबू घेतला. त्या बांबूपासून चांगल्या काट्या बनवून घेतल्या. या काट्या व्यवस्थित तासून घेतल्या, जसं आपण व्हिडिओमध्ये बघताय त्या पद्धतीने. यानंतर या संपूर्ण काट्यांची एक समान लेवल करून घेतली. जर तुम्हाला कंदील हा सहा कोणांचा बनवायचा असेल तर बारा काट्या लागतील आणि कंदील पाच कोणांचा बनवायचा असेल तर दहा काट्या लागतील. तर आम्ही पाच कोणांचा कंदील बनवण्यासाठी दहा काट्या घेतल्या. जो कंदील आम्ही बनवतोय त्याला आम्ही गावाला चांदणी बोलतो, तर आम्ही चांदणी बनवतोय, त्यासाठी दहा काट्या घेतल्या. या दहा काट्यामधील पाच काट्या वेगळ्या करून त्याची व्यवस्थित अशी मांडणी करायची. ही बघा, जशी आपल्याला व्हिडिओमध्ये दिसते त्या पद्धतीने याला पाच कोन आलेले आहेत आणि व्यवस्थित आम्ही याची लादीवरती मांडणी केलेली आहे. आणि हे जे एकमेकाला काट्या जॉईंट केल्या आहेत त्या व्यवस्थित चांगल्या धाग्याने पहिला घट्ट बांधून घ्यायच्या. घट्ट बांधून घेतल्यानंतर आपण याची दुसरी बाजू बनवू. हे बघा, अशा पद्धतीने पाच काट्या बांधून झाल्या आहेत आणि याचा एक बाजू तयार झाली आहे चांदणीची. आणि अशाच पद्धतीने आपण दुसरी बाजूसुद्धा बांधून घ्यायची. ही एक बाजू आहे ती साईडला ठेवायची आणि अशा पद्धतीने दुसरी बाजू तयार करून घ्यायची. आणि दोन्ही बाजू चांदणीच्या झाल्यानंतर त्या दोन्ही बाजू एकमेकाला घट्ट बांधून घ्यायच्या. हे बघा, आता आम्ही दोन्ही बाजू तयार केलेल्या आहेत. अशा पद्धतीने या दोन्ही बाजू ज्या तयार झालेल्या आहेत त्या एकमेकांना घट्ट बांधून घ्यायच्या. आता या दोन्ही बाजू घट्ट बांधूया. इथे सुद्धा काळजी घ्यायची आहे, कारण धागा जरा चांगला वापरायचा आहे, कारण या दोन बाजूंच्या आतमध्ये आपण सहा इंचाच्या पाच काट्या टाकणार आहोत. या उत्तमच्या हातामध्ये सहा इंचाची काठी आहे, ती आतमध्ये टाकलेली आहे आणि अशा पद्धतीने आपली ही चांदणी तयार झालेली आहे. ही बघा, आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. यानंतर आम्ही चांदणीला कागद लावायला सुरुवात केली आहे. कागद लावायला थोडीशी मेहनत जरूर लागते, पण पेन्सिलने मार्किंग करून जर आपण पटापट कागद कापले तर कागद लवकर लावून होतील. तर कागद लावण्यासाठी आम्ही गव्हाच्या पिठाचा ग्लू बनवलेला आहे. आणि या ठिकाणी जर चांदणी तुम्हाला एकाच कलरची पाहिजे असेल तर तुम्ही संपूर्ण चांदणीला किंवा संपूर्ण कंदीलला एकाच कलरचे कागद लावू शकता. कागद लावण्यासाठी या ठिकाणी भाऊ आलेला आहे. तर आम्ही काय करतोय, मधला जो भाग आहे त्याला पिवळा कलर लावलेला आहे आणि बाजूच्या पाच कोणांना वेगवेगळ्या कलरचे कागद लावतोय. त्याच्यामुळे काय होईल, गेटअप खूप चांगला येईल आणि चांदणी खूप छान दिसेल. याआधी तुम्ही सुद्धा जर अशा पद्धतीचा स्वतः कंदील बनवला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की त्याविषयीची माहिती सांगा. आणि हा व्हिडिओसुद्धा तुम्ही कोणत्या गावातून बघताय किंवा शहरातून बघताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तर अशा पद्धतीने आम्ही आता हे कागद हळूहळू लावतोय.
तर संपूर्ण कंदिलाला आमचे कागद लावून झालेले आहेत आणि याच्यावरती आता आम्ही फिनिशिंग करतोय. तर फिनिशिंग कशी करायची बघा, दोन कागदांच्या मध्ये दोन कलरचे कागद आहेत त्यांच्यामध्ये जो गॅप आहे तिथे पट्ट्या लावायच्या आणि पट्ट्या लावताना त्या पट्टीला थोडासा खाचा मारून घ्यायचा. जसं तुम्ही या व्हिडिओमध्ये बघताय तसं ते बघा, दोन पट्ट्या दोन कागदांच्या मध्ये आम्ही पट्ट्या लावतोय. अशा पद्धतीने आम्ही एकाच कलरच्या ब्लू कलरच्या पट्ट्या लावलेल्या आहेत आणि आता थोडासा खूप सुंदर असा गेटअप चांदीला आलेला आहे. शिवाय त्याच्यावरती गोल कलरची फुलंही कापली आहेत. तुम्हाला मधी जो पिवळा कागद आहे त्या कागदावरच्या वरती ब्लू आणि गुलाबी कलरचं फूल दिसत असेल. अशीच इतर जे कॉर्नर आहेत त्या कॉर्नरला सुद्धा वेगवेगळ्या कलरची अशी फुलं लावायची. म्हणजे चांदीच्या दोन्ही साईडला फुलं लावून घ्यायची, त्याला एकाच कलरच्या छान अशा पट्ट्या लावायच्या, त्याच्यामुळे खूप छान असा गेटअप येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघून नक्कीच तुम्ही पुढच्या वर्षी तुमच्या दिवाळीसाठी तुमच्या घरी कंदील बनवा आणि हा कंदील तुम्हाला कसा वाटला याविषयीच्या कमेंट्स नक्कीच आमच्या कमेंट बॉक्समध्ये पाठवा. त्याच्यामुळे अजूनही वेगवेगळे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला मजा वाटेल. तर हा जवळजवळ आमचा कंदील आता पूर्ण झालेला आहे. एका साईडची फुलं लावून झालेली आहेत आणि दुसऱ्या साईडला सुद्धा आता आम्ही फुलं लावतोय.
तर कागदापासून बनवलेला हा कंदील आणि त्याला आलेला गेटअप खूप छान आहे. तर अशा पद्धतीने आमचा कंदील पूर्ण रेडी झालेला आहे आणि याला आम्ही आम्ही दोन साईडला जसे झुंबर म्हणजे लांब पट्ट्या लावतोय, मधल्या साईडला थोड्याशा मोठ्या आणि दोन्ही साईडला बाजूला छोट्या छोट्या अशा पट्ट्या लावायच्या. आणि त्याच्यानंतर लाईट मारल्यानंतर खूप छान असा गेटअप या कंदीलला येईल, आपल्या घरासमोर खूप सुंदर शोभून दिसेल. आम्हीसुद्धा गावी आल्यानंतर मनात आणला आणि असा कंदील बनवायला घेतला. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघून पुढच्या वर्षी कंदील बनवाल आणि कुठच्या गावातून कुठच्या शहरातून हा व्हिडिओ तुम्ही बघताय ते मात्र कमेंट्स बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आमचा हा कंदील तयार झालेला आहे आणि आम्ही आमच्या घरासमोर हा कंदील रात्री लावला आहे, खूप छान असा दिसतोय. तर मित्रांनो नम धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. अशाच एका व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.